श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 30 वर्षानंतर शनीची वक्री गती श्रावणमध्ये चमकेल. जय श्री शनिदेव, जय शिवशंभू. 30 वर्षानंतर शनी महिन्यात असा योग तयार होत आहे जो वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूप खास ठरणार आहे. हो, यावेळी शनिदेव वक्री म्हणजेच मीन राशीत उलट दिशेने जातील आणि त्याचा परिणाम सर्व 12 राशींवर होईल. परंतु वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ पूर्णपणे वेगळ्या प्रकारची ऊर्जा घेऊन येईल. तुम्हाला माहिती आहेच की वैदिक ज्योतिषशास्त्रात शनीला कर्माचा न्यायाधीश म्हटले जाते आणि जेव्हा तो वक्री होतो तेव्हा तो जीवनाची गती उलट करतो आणि कर्माच्या परिणामांचा हिशेब देण्यास सुरुवात करतो. परंतु जेव्हा शनीसारख्या पवित्र महिन्यात आणि तेही 30 वर्षानंतर मागे जातो तेव्हा याचा अर्थ असा होतो की तुम्ही जुन्या पापांपासून मुक्त व्हाल आणि तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनो, यावेळी भगवान शिव आणि शनिदेव दोघांचेही आशीर्वाद तुमच्यावर एकाच वेळी येतील, त्रास संपतील आणि तुम्ही बराच काळ केलेल्या कष्टांचे फळ आता हळूहळू मिळू लागेल. या सावनमध्ये तुमच्यासाठी आध्यात्मिक प्रगती आणि कर्माचे शुद्धीकरण होईल. आता या दुर्मिळ योगायोगाच्या काळाबद्दल बोलूया. यावर्षी 29 मार्च रोजी शनी मीन राशीत प्रवेश केला आहे आणि आता 13 जुलैपासून शनी वक्रीगतीत येत आहे. ही वक्रीगती 27 नोव्हेंबरपर्यंत राहील, म्हणजेच शनी पूर्ण 138 दिवस आपली विशेष दृष्टी ठेवेल. या वक्री काळात शनी आणि बुध एकत्रितपणे एक विशेष योग तयार करतील, ज्याला समसप्तक राजयोग म्हणतात. आणि जेव्हा हा योग सावनसारख्या पवित्र काळात तयार होतो तेव्हा त्याचा आध्यात्मिक प्रभाव अनेक पटीने वाढतो. मकर राशींवरील त्याचा खोलवर परिणाम होईल, पण वृश्चिक राशीसाठी ही एका नवीन जीवनचक्राची सुरुवात असू शकते. 13 जुलै 2025 रोजी सकाळी 7:24 वाजता शनी वक्री होईल आणि 28 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:26 वाजता पुन्हा थेट होईल. म्हणजेच हा संपूर्ण काळ तुमच्यासाठी आध्यात्मिक परीक्षेसारखा असेल, ज्यामध्ये तुम्ही जितका संयम, भक्ती आणि सेवेची भावना ठेवाल तितकेच तुम्हाला शनिदेवाचे आशीर्वाद मिळतील. आणि लक्षात ठेवा, 11 जुलैपासून शनिदेव देखील वक्री होतील. यामुळे हे शनिवार तुमच्यासाठी विशेषतः शिवाच्या कृपेचा आणि शनीच्या दृष्टीचा संयम म्हणून येईल. आता वृश्चिक राशींसाठी शनीच्या वक्री हालचालीशी संबंधित मोठ्या भाकिते जाणून घ्या, जी तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूला स्पर्श करू शकतात आणि उपाय जाणून घ्या. भविष्यवाणी क्रमांक 1 ही वृश्चिक राशीसाठी पहिली सर्वात मोठी चांगली बातमी आहे. मित्रांनो, 30 वर्षानंतर पहिल्यांदाच शनिदेव श्रावण महिन्यात उलट दिशेने जातील आणि या अद्भुत योगायोगाचा सर्वात प्रभावी परिणाम वृश्चिक राशीच्या लोकांच्या नशिबावर दिसून येईल. यावेळी तुमच्या कुंडलीत शनी 5व्या घरात वक्री असेल आणि तिथून त्याची दृष्टी दुसऱ्या, 7व्या आणि 11व्या घरात पडेल, ज्याचा थेट परिणाम होईल.
तुमच्या आर्थिक स्थितीवर, कौटुंबिक आनंदावर, वैवाहिक जीवनावर आणि उत्पन्नाच्या स्रोतांवर शनीची ही विशेष दृष्टी पडल्याने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात बळ मिळेल. आतापर्यंत वारंवार थांबलेली कामे आता सहज पूर्ण होऊ लागतील. तुमच्या कष्टांना आता दिशा आणि गती दोन्ही मिळेल आणि तुम्ही वर्षानुवर्षे ज्या सर्वात मोठ्या गोष्टींचा विचार करत होता ही आता खरी होऊ शकते. या वक्री शनीचा विशेष प्रभाव आर्थिक बाबींमध्येही दिसून येईल. उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतील आणि जुने अडकलेले पैसेही परत मिळू शकतील. 13 जुलै ते 27 नोव्हेंबर 2025 हा काळ विशेषतः नोकरी करणाऱ्या व्यावसायिकांसाठी आणि फ्रीलान्सरसाठी सुवर्णसंधी घेऊन येत आहे. पण एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही या काळात कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर थोडी वाट पहा, कारण यावेळी घेतलेले कर्ज तुमच्यासाठी गोंधळ निर्माण करू शकते. दुसरीकडे जे आधीच कर्जाच्या ओझ्याने दबलेले आहेत त्यांच्यासाठी हा प्रतिगामी शनी आशेचा किरण घेऊन येईल. हळूहळू दिलासा मिळू लागेल आणि कर्ज घेण्याचा मार्गही सापडेल. ज्या महिला घर चालवण्यासाठी किंवा स्वतःचा छोटासा व्यवसाय करण्यासाठी संघर्ष करत होत्या त्यांना आता वेळ साथ देईल. स्वावलंबी होण्याचा मार्ग उघडेल आणि छोटे छोटे प्रयत्नही चांगले परिणाम देतील. हा काळ व्यापारी वर्गासाठी आणखीन खास आहे. विशेषतः ज्या व्यावसायिकांना परदेशात आपला व्यवसाय वाढवायचा आहे त्यांच्यासाठी नवीन संधी येत आहेत. भविष्यवाणी क्रमांक 2, करिअर, शिक्षण आणि व्यवसायात बदलाचे संकेत देतील. वृश्चिक राशीच्या रहिवाशांनो, आता वेळ आली आहे जेव्हा तुमच्या करिअरचे बंद दरवाजे हळूहळू उघडू लागतील. 13 जुलैपासून सुरू होणारी शनिदेवाची वक्री हालचाल तुमच्या व्यावसायिक जीवनात मोठा बदल घडवून आणणार आहे. जर तुम्ही बराच काळ स्थिर किंवा गोंधळलेल्या स्थितीत असाल, नोकरी मिळत नसेल, पदोन्नती अडकली असेल किंवा व्यवसायात वाढ दिसत नसेल तर आता हे सर्व अडथळे वितळणार आहेत. शनीची वक्री दृष्टी तुमच्या करिअर, शिक्षण आणि मेहनतघरावर पडेल. त्यामुळे 13 जुलै ते 27 नोव्हेंबर 2025 हा काळ मोठ्या कामगिरी आणि नवीन संधीची भेट घेऊन येईल. जे विद्यार्थी आहेत किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ प्रगती आणि आत्मविश्वासाचा असेल. तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल आणि तुमच्या ध्येयाच्या जवळ पोहोचण्याचा तुमचा आत्मविश्वास वाढेल. ज्या लोकांना यूट्यूब चॅनल चालवणे, social media marketing, online tutoring किंवा डिजिटल कोर्सेस यांसारख्या डिजिटल जगाकडे झोक आहे त्यांच्यासाठी हा काळ अचानक यश आणि फॉलोअर्समध्ये वाढ दर्शवतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला 20 ऑगस्ट ते 27 नोव्हेंबर दरम्यान थोडे सावध राहण्याची आवश्यकता आहे. या काळात तुमच्या आजूबाजूचे काही लोक, विशेषतः कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात मत्सराने प्रेरित होऊन तुमचा मार्ग रोखण्याचा प्रयत्न करू शकतात.
भविष्यवाणी क्रमांक 3, नातेसंबंधांमधील भावनांची चाचणी, प्रेम आणि कौटुंबिक जीवनावर परिणाम. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी सावनचा हा काळ एकीकडे अनेक क्षेत्रांमध्ये सकारात्मक ऊर्जा आणेल, त्याचवेळी तुम्हाला प्रेमसंबंधांच्या बाबतीत थोडे सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. शनिदेवाची वक्रीगती जी पूर्ण 138 दिवस टिकेल, तुमच्या प्रेम जीवनात काही गोंधळ आणि भावनिक अंतर निर्माण करू शकते, जे आधीच नातेसंबंधात आहे. त्यांनी त्यांच्या जोडीदाराशी गैरसमज टाळावेत. छोट्याशा गोष्टींवरून मतभेद वाढू शकतात आणि संवादाच्या अभावामुळे नाते अधिक गुंतागुंतीचे होऊ शकते. 13 जुलैपासून तुम्हाला विशेषतः लक्षात ठेवावे लागेल की तुमचे शब्द आणि वर्तन संतुलित राहील. जर तुम्ही संयम आणि समजूतदारपणाने काम केले तर तुम्ही नातेसंबंध हाताळू शकाल. विवाहित लोकांसाठी हा काळ खूप अनुकूल राहणार आहे. मुले होऊ इच्छिणाऱ्या जोडप्यांसाठी ही श्रावण काही चांगली बातमी घेऊन येऊ शकते. ज्या विवाहित जोडप्यांना त्यांच्या नात्यात नवीन ऊर्जा आणि ताजेपणा आणायचा आहे, त्यांच्यासाठी एकत्र सहलीला जाण्यासाठी, एकत्र वेळ घालवण्यासाठी आणि जुन्या क्षणांना पुन्हा जिवंत करण्यासाठी हा योग्य वेळ आहे. शिवाचे आशीर्वाद आणि शनीची दृष्टी तुमचे वैवाहिक जीवन मजबूत करू शकते. या संपूर्ण काळात तुम्हाला तुमच्या नात्यांचे महत्त्व अधिक खोलवर समजेल. तुम्हाला हे जाणवेल की एखाद्याचा सहवास फक्त वेळ घालवण्यासाठी नाही, तर आध्यात्मिक संबंधांसाठी देखील आहे. ही भावना तुम्हाला तुमच्या जुन्या नात्यांचे अधिक कदर करण्यास प्रेरित करेल. शनीची प्रतिगामी हालचाल तुम्हाला तुमच्या नात्यांची चाचणी घेण्यासाठी, सुधारण्यासाठी आणि मजबूत करण्याची संधी देत आहे. प्रेमात सावधगिरी बाळगणे आवश्यक असेल तर हा काळ विवाहित जीवनात अपेक्षेपेक्षा जास्त गोडवा आणू शकतो. भविष्यवाणी क्रमांक 4, स्वप्ने सत्यात उतरणे आणि अध्यात्माकडे वाटचाल करणे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे श्रावण फक्त एक ऋतू नाही, तर जीवनात एक नवीन अध्याय उघडण्याचे संकेत म्हणून आले आहे. जेव्हा शनिदेवाच्या वक्रीगतीच्या शक्ती आणि भोलेनाथांचे आशीर्वाद या दोन्ही शक्ती एखाद्या व्यक्तीकडे एकत्र पाहतात, तेव्हा अशक्य गोष्टी देखील शक्य होऊ लागतात. जर तुम्ही खूप दिवसापासून स्वतःचे घर किंवा कार खरेदी करण्याचे स्वप्न पाहत असाल, तर आता ते स्वप्न केवळ कल्पनारम्य राहणार नाही. 13 जुलै ते 27 नोव्हेंबर 2025 हा काळ तुमच्यासाठी ते दार उघडू शकतो, ज्याची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत होता. जे आतापर्यंत भाड्याच्या घरात राहत होते, आता त्यांचे जीवन स्वतःच्या घरापासून सुरू होऊ शकते. बँक कर्ज, मालमत्तेचा व्यवहार किंवा जमिनीशी संबंधित कोणताही निर्णय आता यशाकडे वाटचाल करेल.
यावेळी केवळ भौतिक आनंदच नाही, तर आध्यात्मिक ऊर्जा देखील तुमच्याकडे सक्रिय असेल. जर तुम्ही तीर्थयात्रेला जाण्याचा, मंदिरात जाण्याचा किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याचा विचार करत असाल तर प्रवास यशस्वी होईलच, पण तिथून परतताना तुम्हाला जीवनात एक नवीन ऊर्जा आणि स्पष्टता देखील जाणवेल. या प्रतिगामी शनीच्या दृष्टीचा आणखीन एक विशेष परिणाम म्हणजे तुमच्यामध्ये सेवा आणि दानाची भावना प्रबळ होईल. तुमचे मन प्राणी आणि पक्ष्यांची काळजी घेण्याकडे, गरिबांना मदत करण्याकडे आणि गरजूंसाठी आधार बनण्याचे आकर्षित होईल. तुम्हाला दिसेल की शनिदेव तुमच्यामध्ये संयम, करुणा आणि कर्तव्याचे बीज कसे पेरत आहेत आणि हे बीज तुमचे जीवन इतरांपेक्षा वेगळे बनवेल. भविष्यवाणी क्रमांक 5, शिक्षण आणि करिअरच्या दिशेने यशाचे उड्डाण. हे सावन वृश्चिक राशींच्या लोकांसाठी एक नवीन प्रकाश घेऊन येत आहे. विशेषतः अशा लोकांसाठी जे शिक्षण, स्पर्धा, करिअर किंवा परीक्षा क्षेत्रात काहीतरी मोठे साध्य करण्याचे स्वप्न पाहत आहेत. 30 वर्षांनंतर आम्ही तेही सावनसारख्या पवित्र काळात शनीची वक्रीगती ही एक चिन्ह आहे की आता तुमच्या मेहनतीचे फळ मिळणार आहे. जे विद्यार्थी UPSC, SSC, banking किंवा इतर सरकारी नोकऱ्यांसारख्या कठीण परीक्षांची तयारी करत आहेत, त्यांना आता त्यांच्या मेहनतीचे फळ मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल आणि बंद वाटणारी यशाची दारे आता हळूहळू उघडू लागतील. जर तुम्ही तुमच्या इच्छित महाविद्यालयात किंवा अभ्यासक्रमात प्रवेश मिळवण्याचा विचार करत असाल तर हे सावन तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकते. तुमच्या परीक्षेचे निकाल असे असतील की ते केवळ तुम्हालाच नाही तर तुमच्या कुटुंबालाही अभिमानाने भरून टाकेल. 13 जुलै ते 27 नोव्हेंबर 2025 या काळात तुमच्या कुंडलीत अशा ठिकाणी शनीची दृष्टी पडणार आहे जिथून शैक्षणिक प्रगती आणि आत्मविश्वास दोन्ही वाढतील. आता फक्त सतत सराव, शिस्त आणि विश्वास आवश्यक आहे. आता ज्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले आहे आणि आता नोकरी शोधत आहेत त्यांच्याबद्दल बोलायचे झाले तर हा काळ तुमच्यासाठी दार उघडण्यासारखा असेल. मुलाखतीत यश, ऑफर लेटरची प्रतीक्षा संपणे किंवा नवीन नोकरी सुरू होणे हे सर्व संकेत येऊ लागतील. जे लोक स्टार्टअप, ऑनलाईन व्यवसाय किंवा कोणतीही स्थानिक सेवा सुरू करणे यासारख्या स्वयंरोजगाराच्या दिशेने विचार करत आहेत तर या सावनमध्ये ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी प्रेरणादायी शक्ती म्हणून काम करेल. अंदाज क्रमांक 6, आरोग्य, संतुलन आणि आध्यात्मिक ऊर्जेचे संघटन. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी या सावनची सुरुवात एक आनंददायी संदेश घेऊन येईल.
विशेषतः जे काही काळापासून आरोग्याशी संबंधित समस्यांशी झुंजत होते त्यांच्यासाठी 30 वर्षानंतर भोलेनाथच्या पवित्र महिन्यात शनिदेवाची प्रतिगामी हालचाल तुमच्या शरीराला आणि मनाला नवीन ऊर्जेने भरून टाकेल. जर तुम्ही थकवा, अशक्तपणा किंवा जुनाट आजारांनी त्रस्त असाल तर आता वेळ आली आहे जेव्हा तुम्हाला आराम आणि आराम वाटू लागेल. 13 जुलै ते 27 नोव्हेंबर 2025 हा काळ तुमच्या आरोग्यात सकारात्मक बदल आणेल. तसेच तुमचे मन आता हळूहळू आध्यात्मिक मार्गाकडे वाटचाल करेल. तुम्हाला पूजा, ध्यान, भक्ती आणि सत्संग यांसारख्या गोष्टींमध्ये रस असेल. तुम्ही कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात किंवा सामूहिक उपासनेत सहभागी होऊ शकता आणि तिथून तुम्हाला मानसिक शांती देखील मिळेल. घरातही शांती आणि आनंदाचे वातावरण असेल. 13 जुलैपासून आसपास काही शुभवार्ता किंवा शुभ कार्य होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. हा काळ महिलांसाठी विशेषतः चांगला राहील. ज्या महिला मुलांच्या आनंदाची वाट पाहत होत्या त्यांना काही सकारात्मक बातमी मिळू शकते. दुसरीकडे वृश्चिक राशीच्या वृद्ध महिलांना, विशेषतः ज्यांना मधुमेह, बीपी किंवा सांधेदुखीचा त्रास आहे, त्यांना त्यांच्या आहार आणि दिनचर्येची काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. उपाय क्रमांक 7, शनीचा आशीर्वाद मिळवण्याचा सोपा आणि प्रभावी मार्ग. तर वृश्चिक राशीच्या प्रिय मित्रांनो, जर तुम्हाला या श्रावणात शनिदेवाची प्रतिगामी हालचाल केवळ फायदेशीर ठरावी आणि सर्व प्रकारचे अडथळे, चिंता आणि त्रास तुमच्यापासून दूर राहावेत असे वाटत असेल तर तुम्ही एक छोटा पण शक्तिशाली उपाय केला पाहिजे. दररोज सकाळी स्नान केल्यानंतर शांत मनाने पूर्वेकडे तोंड करून शनिदेवाच्या या मंत्राचा जप करा. ओम ह्रीम नीलांजन समाभास रविपुत्रम यमग्रजम छायामार्तन संभूत नमामी षष्चरम या मंत्राचा 108 वेळा जप करा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही रुद्राक्षमाळा वापरू शकता. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर खालील कमेंट बॉक्समध्ये भक्तीने लिहा जय शनिदेव महाराज. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.